तुमच्या घरी पण अशा पद्धतीने शिळ्या चपात्या उरतात का? तर कितीही शिळ्या चपात्या उरू द्या, तुम्ही इथून पुढं जाणून बुजून शिळ्या चपात्या उरवता अशी मी शिळ्या चपात्याची आज तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज माझ्यापाशी 4-5 शिळ्या चपात्या उरलेल्या होत्या, तर आज मी त्याची स्पेशल रेसिपी बनवत आहे. तर चपात्याचे आपल्याला जेवढे छोटे होतील तेवढे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथं मी चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथं मी छान असे चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत. तोपर्यंत मी ऑइल गरम करायला ठेवलेलं होतं. ऑइल छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडे थोडे करून तुकडे टाकून घ्यायचे आहेत. मस्त कडक खरपूस लाल रंगावर आपल्याला इथं हे चपातीचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत चांगला कलर येत नाही, लाल कलरवर चपाती तळून घ्यायची आहे. मस्त खरपूस लाल रंगावर चपाती आली की मगच आपल्याला तुकडे काढायचे आहेत. चांगली जसं आपण पापड तळल्यावर कडक होतो त्या पद्धतीने आपल्याला चपाती इथं कडक करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त चांगले कडक लाल रंगावर आपले इथं हे तुकडे तळून झालेले आहेत. तर हे आता आपण काढून घेऊयात आणि बाकीचे उरलेले देखील याच पद्धतीने तळून घेऊयात. तर मी इथं सर्व चपात्याचे तुकडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, आता तुम्ही पाहू शकता मस्त असे कडक झालेले आहेत. आता हाताने आपल्याला हे तुकडे परत छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. जेवढे तुमच्याने छोटे करून होतील तेवढे तुम्हाला इथे हे हाताने तुकडे मोडून घ्यायचे आहेत. जसं आपण पापड चुरगाळून घेतो ना त्या पद्धतीने इथे हे चपात्याचे तुकडे मोडून घ्यायचे आहेत किंवा चुरगाळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता कडकड मोडत आहेत. इतपत आपल्याला हे तुकडे कडक करून घ्यायचे आहेत. एकदम मस्त आणि कुरकुरीत हे तुकडे बनवून तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता इथं मी सर्व तुकडे हाताने मॅश करून घेतलेले आहेत, म्हणजेच मोडून घेतलेले आहेत. तर आता इथं आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत. जितका बारीक सर कट करता येईल तेवढा बारीक कट करून कांदा घ्यायचा आहे. मध्यम आकाराचे 3 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. सोबतच 2 टोमॅटो बारीक सर कट करून घेतले आहेत. मोठे मोठे टोमॅटो आहेत. तुमच्याकडे जर ककडे असेल तर तुम्ही ककडे देखील इथं बारीक कट करून टाकू शकता. आणि सोबतच मी इथं कोथिंबीर देखील बारीक कट करून घातली आहे. आणि जे आपली शेव असते ना बारीकवाली, ती शेव थोडीशी टाकून घेतली आहे. अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. आणि इथं जे प्रोसेस चीज असतं ना ते चीजाच्या 2 क्यूब घेतलेले आहेत, ते आपल्याला इथं कद्दूकस करून म्हणजे खिसणीने खिसून टाकायचे आहेत. जे आपण अद्रक खिसायची खिसणी असते ना त्या बारक्या खिसणीने आपल्याला इथं छान चीज खिसून घ्यायचं आहे. तर या रेसिपीला चीजनी एकदम 4 चांद लागतं, एकच नंबर टेस्ट येते, इतकी भारी ही रेसिपी बनवून तयार होते. तर 2 क्यूब मी इथं खिसून टाकलेले आहेत. तुमच्याकडे चीज नसेल तरी चालेल, बिना चीजाचा हा नाश्ता बनवला तरी चालेल, पण चीजनी याच्यामध्ये टेस्ट एकच नंबर येते. तर सोबतच मी इथं ज्यावेळेस कांदा टोमॅटो टाकलं होतं का त्याच्या अगोदर मी इथं तिखट मीठ टाकून घेतलेलं होतं. तर ज्यावेळेस तिखट मीठ टाकत होते त्यावेळेस शूटिंगच झालेली नव्हती म्हणून ते दाखवलं नाही. तिखट मीठ टाकल्यानंतर कांदा वगैरे सर्व जिन्नस टाकून घेतलेले आहेत. आता तिखट मीठ तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार करू शकता. आता ह्या सर्व जिन्नस छान आपल्याला ताटामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ही आपली बनवून तयार झालेली आहे चपात्याची भेळ, खायला एकच नंबर लागते. नक्की तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा. तुमचे मुलं तुम्हाला मागून मागून दररोज ही रेसिपी बनवायला लावते. एवढी भारी ही चपात्याची भेळ बनवून तयार होते आणि आवर्जून तुम्ही चपात्या शिळ्या ठेवताल ही भेळ करण्यासाठी, इतकी भारी आणि एक नंबर ह्याची टेस्ट येते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.